नमस्कार मैत्रिणींनो, sharda's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण एक शिळ्या पोळ्या, उरलेल्या पोळ्या असतात आपल्या रात्रीच्या वगैरे, त्या पोळ्यापासून आपण नाश्ता कसा बनवायचा किंवा रेसिपी बनवणार आहोत. मी इथं या दोन माझ्या उरलेल्या शिळ्या पोळ्या आहेत, या रात्रीच्याच आहेत, जास्त कडक नाही आहे. मी या पोळ्यांपासून मी रेसिपी बनवणार आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूया. जिरे, मोहरी, हळद, मीठ. मी इथं कांदा चिरून घेतलेले आहे, दोन कांदे चिरलेले आहे मोठे, लसणाच्या तीन ते चार पाकळ्या, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, शेंगदाणे, मीठ आणि या शिळ्या पोळ्या. तेल गरम झाल्यावर त्यात मी मोहरी मोहरी टाकून घेतलेली आहे. मोहरी तडतडली की थोडेसे जिरे टाकायचे एक चमचा. आपली मोहरी तडतडली आहे, त्यात जिरे टाकून घेऊया. मी इथे तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकून घेतलेल्या आहे. कढीपत्ता, हिरवी मिरची व कांदा, बारीक चिरलेला कांदा. मी इथे दोन बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत आणि हे आपण चांगलं परतून घेऊया. त्यानंतर थोडे शेंगदाणे. आपल्याला कधी कधी प्रश्न पडतो की शिळ्या पोळ्या उरल्या तर काय करावं, त्यापासून आपण ही रेसिपी करू शकता की एकदम. तर तुम्ही उरलेल्या पोळ्यापासून हा नाश्ता करू शकता आणि हा एकदम खमंग आणि चटपटीत लागतो, तुम्ही नक्की करून बघा. तर कांदा हा आपल्याला लालसर परतून घ्यायचा आहे. मी जे जे शिळ्या पोळ्या होत्या मी ते मिक्सरमधनं बारीक करून घेतलेले आहे, जास्त पण बारीक नाही करायचा. तुम्ही बघू शकता मी अशा प्रकारे केलेले आहे. जर थोडेसे आपल्याला कडक वाटले तर त्यात थोडासा पाण्याचा शिपका द्यायचा, एक पाच मिनिटं ठेवायचे. पण इथं माझ्या पोळ्या नरम असल्यामुळे मी त्याला पाण्याचा शिपका दिलेला नाही. अशा प्रकारे हा कांदा आपला लाल झालेला आहे. मी मध्यम गॅसवर परतून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा हळद व अर्धा चमचा लाल तिखट पावडर टाकून घेतलेली आहे. त्यानंतर आपण हे जे बारीक केलेले पोळ्याचे तुकडे आहे ते टाकून घेऊया आणि हे मिश्रण एकजीव करूया, परतून घेऊया.
येथे मी गॅस मध्यम ठेवलेला आहे आणि हे आपण चांगले खाली वरतून परतून घेऊया. त्यानंतर मी त्यात स्वादानुसार एक चमचा मीठ टाकलेले आहे आणि कोथिंबीर पण टाकून घेऊया. परत हे मिश्रण एकजीव करूया. यावर थोडेसे झाकण ठेवून मी वाफ काढून घेतलेली आहे. तयार आहे आपले हे दोन ते तीन मिनिटात व्यवस्थित झालेले आहे आणि आपण डिशमध्ये सर्व करून घेऊया. आपले जे उरलेले पोळ्या आहे आपण ते वाया जातो किंवा फेकून देतो, त्यापेक्षा आपण ही कृती करून बघा, ही रेसिपी करून बघा उरलेले, यामुळे अन्नही वाया जात नाही आणि ही झटपट होणारी व टेस्टी अशी रेसिपी आहे.